नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते जीजी आता गॅसवरती ते पेपर जाळत असते. त्याच वेळेस शशिकला येते आणि म्हणते, काय चालू आहे, काय तुमच्याकडे राशन उरलं नाही की काय, म्हणून आता या पेपरला मीठ मिरची चोळून खाता की काय, असे म्हणून हसत असते. तेव्हा जीजी म्हणते, हो हो तेच चालू आहे आमचं. आता मात्र घराच्या प्रॉपर्टीचे पेपर्स बघता शशिकलाला तर धक्काच बसतो. तेव्हा शशिकला म्हणते, थांबा, हे पेपर कुठून आले तुमच्याकडे, माझे माझे पेपर इकडे द्या पटकन. आता जळालेले पेपर लगेच जीजी शशिकलाकडे फेकते आणि म्हणते, घे घे तुझे पेपर, तुला हवे होते ना, घे. तेव्हा शशिकला आता लगेच जीजीचा हात पकडते आणि म्हणते, काय दुतोंडी बाई आहे, खरी चोर तर तू आहे, जगाला सगळ्याकडे सांगत असते मी खूप चांगली, मी खूप चांगली, आणि पाठीमागनं अशी चोरासारखी वागते. नाही नाही, आता तर मी पोलीस स्टेशनमध्ये जाणारच, तुझ्याविरुद्ध कंप्लेंट करणार आहे. माझे पेपर्स चोरले ना तू, कुठून चोरले ते पटकन सांग. तेव्हा आता जीजी हसू लागते आणि म्हणते, वा शशिकला वा, आता काय तुला जाणून काय उपयोग आहे, ते पेपर कुठून आले कसे आले, कारण आता पेपर तर स्वाहा झालेले आहेत, त्यामुळे नको एवढी चिंता करू शशिकला, दे सोडून. तेव्हा शशिकला म्हणते, सोडून? नाही नाही, आता सोडून नाही, आता तर खरं हे सुरू झालंय, असे म्हणून आता जीजीचा हात हिसकावते आणि म्हणते, आता मी तुम्हाला सोडणार नाही, खरं तर खोटेपणाने वागलाय तुम्ही चोरासारखे माझ्याबरोबर, तुम्हाला आता मी सोडणार नाही. तेव्हा जीजी म्हणत असते, अगं ए शशिकला गप्प बैस, खोटेपणाने तर तू वागली, तू तू विसरलीस का, हे सगळं घर माझ्या एकटीच्या नावावरती होती. ज्यावेळेस आपल्या सासऱ्यांना त्यांच्या काळजीची तब्येतीची आपल्याला त्यांना सांभाळायचं होतं ना, त्यावेळेस तर तू हे घर सोडून निघून गेली होती, कारण तुम्हाला त्यांना सांभाळायचंच नव्हतं ना, ते सगळं जीवावरती येत होतं. पण त्यावेळेस मी एकटीने सगळी काळजी घेतली त्यांची, त्यांचा नीट सांभाळ केला, म्हणून त्यांनी हे अख्खं घर माझ्या नावावरती केलं. भाऊजी दुबईला तिकडे सर्व्हिसला गेले, तुम्ही तिकडे भरपूर पैसा कमवला, तुमचे दिवस पालटले आणि जेव्हा आपले सासरे या जगातून निघून गेले तेव्हा आलात घरात हिस्सा मागायला. पण मी मोठेपणाने हे अर्धं घर तुम्हाला दिलं होतं, पण आता हे अर्धं घर माझ्या मंजिरी आणि निखिलचं आहे, त्यामुळे आता तुझी दादागिरी चालणार नाही हां. हां, त्यामुळे आता झालं गेलं विसरून जा अगं ए, आणि हा सगळा विषय इथेच बंद कर. तेव्हा शशिकला म्हणते, नाही या, आता मी तुम्हाला सोडणार नाही, आता बघाच मी काय करते ते. तेव्हा आता लगेच जीजी ती खाली राख पडलेली असते, ती राख उचलते आणि आता शशिकलाच्या अंगावरती फुंकर मारते. आता शशिकलाचं पूर्ण तोंड काळं झालेलं असतं. तेव्हा जीजी बोलते, जा जाऊन आरशात बघ तुझं खरं अस्तित्व काय, मग तुला कळेल तू जगात कशी वागतेस ते. अगं आता तरी बंद कर, आम्हाला त्रास देणं बंद कर, जा जाऊन बघ आरशात, असे म्हणून आता जीजी खूपच भडकलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणते, अगं जीजी शांत हो, चल बरं तू आतमध्ये, असे म्हणून मंजिरी आता जीजीला आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे शशिकला ती राख हातात घेऊन त्याकडे बघत असते. आता मात्र ती खूपच भडकलेली असते. तर इथे आता रायाला सोलापुरी चादरींचा टेम्पो मिळालेला असतो. मग आता राया लगेच दीपिकाला बोलतो, भावा सगळा टेम्पो आता हा मंजिरीच्या म्हणजे त्या मिस फायरच्या घरी घेऊन जायचा, शहेनशाचा माल सगळा व्यवस्थित आहे, त्यामुळे पटकन चल. तेव्हा डिपिकल म्हणतो, हो भाऊ चल. तेव्हा राया बोलतो, नाही नाही मी गाडीतच येतो, निघा तुम्ही पुढे, असे म्हणून आता डिपिकल व त्याचे मित्र गाडीवरती निघालेले असतात आणि डंकी आणि राया टेम्पो घेऊन पाठीमागणे येणार असतात. मग इकडे आता मंजिरीने जीजीला रूममध्ये आणलेलं असतं. आता मंजिरी जीजीला म्हणत असते, अगं जीजी किती त्रास करून घेते, नको ना आता त्रास करून घेऊ, बास ना आता, तू किती बोलली काकूला. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, अगं अख्खा आयुष्यभर तिचा त्रास सहन करतोय, मग का बोलू नको तर का करू, तूच सांग ना, कशी बाई ही, कशी वागते बघितलं ना, नाही नाही खोटारडी बाई ही. तेव्हा मंजिरी बोलते, जाऊ दे ना गं, तू का विचार करते जीजी, नानांच्या तब्येतीचं बघ ना आता जरा. तेव्हा जीजी बोलते, हिच्यामुळेच त्यांना त्रास झाला ना, हिच्यामुळेच सगळा त्रास झाला हा, त्यामुळे आता मी हिला सोडणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी आता सोड ना, आता आपलं घर मिळालं आहे ना. तेव्हा जीजी बोलते, ठीक आहे जाऊ दे तिला. बरं मला एक सांग मंजिरी, तो भला माणूस कोण आहे ज्याने आपलं हे बिल भरलं? तू तिथे काही बोलली नाही, पण इथे तर मला सांगू शकते ना. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही जीजी मी हे नाही सांगू शकत तुला, ते नाव बेनामीच ठेवायचं आहे. तेव्हा जीजी बोलते, अगं मंजिरी असं काय करते, मला पण नाही सांगणार तू, सांग ना गं, तो भला माणूस कोण आहे हे मला तरी कळू दे. तेव्हा मंजिरी आता जीजीला म्हणू लागते, तो भला माणूस इन्स्पेक्टर जय आहे. तेव्हा आता जीजी खूपच खुश होते आणि म्हणते, जय खरंच खूप चांगुलपणा आहे गं त्यात, किती प्रेमाने बोलतो, किती प्रेमाने सगळ्यांशी वागतो, खरंच त्याने आपलं एवढं बिल भरलं, खरंच खूप चांगला माणूस आहे. जगात खूप अशी पण माणसं असतात ना चांगुलपणा दाखवणारी, नाहीतर काही लोकं त्या रायासारखी भुरकट असतात, फक्त वचकन अंगावरती धावतात. तेव्हा मंजिरी बोलते, नाही गं जीजी, तो राया पण खरंच खूप चांगला माणूस आहे, बघितलं ना, त्याच्यामुळेच आपल्या नानांचा जीव वाचलाय, तू विसरलीस का? असे म्हणून तर मंजिरी बाहेर निघून जाते. तेव्हा जीजी मनाशीच म्हणते, या मंजिरीला काय झालंय, इथे इन्स्पेक्टर जयने एवढा चांगुलपणा दाखवला, त्याच्याविषयी काहीही वाहवा केली नाही, आणि तो राया गुंड त्याच्याबद्दल का चांगुलपणा दाखवते एवढा.
मग आता राया व डंकी दोघेही टेम्पोत बसतात. तेच राया लगेच पाण्याची बॉटल घेतो आणि पाणी पिऊ लागतो. पण मात्र त्या बॉटलमध्ये पाण्याऐवजी दारू भरलेली असते. तेव्हा राया आता डंकीला म्हणू लागतो, बघ भावा, पाण्याऐवजी दारू आहे. तेव्हा डंकी म्हणतो, आता तोंडाला लावली ना भावा, घेऊन टाक सगळी. रायाने आता इथे दारू प्यायलेली असते. तेव्हा डंकी बोलतो, भाऊ मी टेम्पो चालवतो, हो तू इकडून. तर आता लगेच डंकी टेम्पो घेऊन आता सरळ मंजिरीच्या घरीच निघालेला असतो. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये जयने सगळ्या पोलिसांना ऑर्डर सोडलेली असते, आजच्या आज मी तो चादरीचा टेम्पो सापडला पाहिजे. तेव्हा आता जाधव इन्स्पेक्टर सर्वांना सांगत असतात, या पाठीमागे खरं तर तो रायाच आहे, राया गुंड. त्यामुळे आत्ताच्या आत्ता सगळ्या खबऱ्यांना माहिती कळवा आणि त्याला पळवायचे. आता मात्र हवालदार साहेबांनी डिपिकलला हे फोन करून कळवलेलं असतं. तर आता डिपिकलला हवालदार साहेब म्हणत असतात, रायाभाईला पकडण्यासाठी आता इन्स्पेक्टर जाधवने सगळ्या पोलिसांना कामाला लावलं आहे. तर मात्र इकडे डिपिकल घाबरलेला असतो, कारण आता तर रायाभाऊ पकडलाच जाणार, कारण तो चादरीचा टेम्पो घेऊन येत असतो. तर आता डिपिकललाही समजत नाही नेमकं काय करावं. तेव्हा आता तो लगेच अण्णांना फोन करतो. त्यानंतर इकडे शशिकला तिचं काळं झालेलं तोंड आरशासमोर घेऊन बसलेली असते. आता मात्र कसं जीजीने तिचं तोंड काळं केलं हे सगळं तिला आठवत असतं. ती खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस पाठीमागने ईशा येते आणि म्हणते, मम्मी सॉरी हा, पण मी तुला वाचवण्यासाठी हे सगळं केलं गं. मी जीजीला पेपर दिले, नाहीतर बघ ना तुला पोलिसांनी नेलं असतं आणि थर्ड डिग्री दिली असती. बापरे, मला हे ऐकूनच खूप भीती वाटली, म्हणून मी जीजीला पेपर दिले. आता मात्र शशिकला उठून ईशाजवळ येते आणि म्हणते, अगं बाई माझ्या इश्के, म्हणून तू मला वाचवण्यासाठी पेपर दिले. आता मात्र लगेच शशिकला खाडकन एक आता ईशाच्या कानाखाली ठेवते आणि आता लगेच तिला जोरजोरात मारू लागते. तर इकडे आता रुजिदा मंजिरीकडे आलेली असते आणि म्हणते, मंजिरी बघ ना मम्मी कशी वागते, हो की नाही? मला ना तिचा खूप राग येतो, पण काय करणार, ती ऐकतच नाही. तेव्हा मंजिरी म्हणत असते, रुजुदा तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल, बघ सगळं काही नीट होणार आहे, तू काळजी करू नको बरं. त्याच वेळेस ईशा पळत पळत येते आणि मंजिरीचे पाय धरू लागते. तेव्हा मंजिरी बोलते, अगं काय झालं ईशा? त्याच वेळेस शशिकला येते आणि तिला जोरजोरात मारू लागते. तेव्हा मंजिरी म्हणत असते, काकू का मारते तिला, सोड तिला. आता मात्र शशिकला लगेच मंजिरीला बोट दाखवते आणि ते गप्प बसायचा, ती माझी पोरगी, मी तिला मारू काहीही करू, तिचा भुगा करू, तुला काय करायचं आहे, चल हो बाजूला. त्याच वेळेस आता रुजिता लगेच शशिकलाचा हात पकडते आणि म्हणते, अगं मम्मी काय करतीस तू, किती मारतेस, जीव घेणार आहे का तिचा? तेव्हा आता शशिकला म्हणते, ए पाहुण्यांसारखी आली ना, पाहुण्यांसारखं राहायचं, तुला सांगितलेलं समजत नाही का? आणि जमत नसेल तर बॅग भर आणि निघ माझ्या घरातून. आता मात्र लगेच शशिकला ईशाला खूप मारू लागते. तर मात्र आता मंजिरी, रुजिदा तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण आता रागाने शशिकला आतमध्ये निघून जाते. तर मंजिरी आणि रुजिदा आता ईशाची समजूत काढत असतात, पण तीही रडत आतमध्ये निघून जाते. तेव्हा मंजिरी बोलते, काय काकू हे किती मारले ईशाला. तर इकडे आता राया टेम्पो घेऊन रस्त्याने जात असतानाच पोलिसांच्या खबऱ्याने बघितलेलं असतं. आता लगेच पोलीस स्टेशनमध्ये जाधव सरांना त्या खबऱ्याने फोन करून कळवलेलं असतं. त्याच वेळेस जाधव सर आणि बाकीचे पोलीसही रायाला पकडण्यासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस अण्णा, डिफिकल सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये येतात. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, कुठे चालले जाधव सर? तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुमच्या रायाला पकडायला चाललो आहे. आता लगेच डिफिकलच्या हातून पैशाचा बंडल घेताच अण्णा लगेच त्या पोलिसांच्या हातात देतात आणि म्हणतात, हे घ्या, तुम्हाला तूप लोणी काय हवंय ना ते सगळं आम्ही पुरवू, पण राया मेरा बच्चा, तो आमचा माणूस आहे ना. तेव्हा आता लगेच जाधव सर ते पैसे अण्णांच्या हातावरती रपकन ठेवतात आणि म्हणतात, मला भीक घालताय, मला असली भीक आपण घेत नाही हा, तुमच्या रायाला आता मी सोडणार नाही, आता मी रायाला पकडणारच, असे म्हणून लगेच तिथून निघून जातात. आता अण्णांना त्यांनी बाजूला लोटून दिलेलं असतं. अण्णा मात्र खूपच भडकलेले असतात. तर इकडे रुजिदा बॅग घेऊन तिच्या सासरी निघालेली असते. तेव्हा आता ती लगेच जीजी आणि नानांकडे येते आणि म्हणते, खरंच मला माफ करा, मम्मी फार चुकीचं वागली ना, पण काय करू, मी किती थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती ऐकतच नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं तुझ्या आईच्या चुकांची शिक्षा तू का भोगतेस, आणि अशा या वयात तू आराम करायचा, बाकीचा कसलाही विचार करायचा नाही. आणि कुठे निघाली आता तू? हे बघ, तुझं बाळंतपण करण्यासाठी ही जीजी अजून समर्थ आहे, तुझ्या आईचं दे सोडून, नको मनाला लावून घे, बस बरं इथे, पाणी घे, असे म्हणून जीजी आता रुजिदाला पाणी देते. त्याच वेळेस रुजिदा पाणी पिते. तेव्हा मंजिरी म्हणत असते, रुजू दीदी हे दिवस पलटतील गं, नको टेन्शन घेऊ, आता तू तुझ्या तब्येतीची काळजी घे बरं. त्याच वेळेस रुजिदा आता तो ग्लास तिथे टेबलवरती ठेवणार, तेच जयने दिलेली फोन नंबरची लिस्ट तिथे असते. आता त्यावरती पाणी सांडलं जातं आणि निखिलने जो शाहीने नंबर खुडलेला असतो तो आता पाण्याने धुवून गेलेला असतो. आता मात्र मंजिरी म्हणते, अरे बापरे, याच्यावरती पाणी सांडले का? मंजिरी लगेच तो कागद हातात घेते आणि ते पाणी पुसू लागते. तेव्हा जीजी बोलते, अगं कसले पेपर आहेत मंजिरी ते? तेव्हा मंजिरी आता त्यावर निखिलचा नंबर बघते आणि म्हणते, अरे बापरे, हा तर निखिलचा नंबर आहे आणि याला शाही कोणी लावली होती? तर आता तिला पाठीमागचं सगळं काही आठवू लागतं. ज्या ज्या वेळेस मंजिरी हे पेपर बघणार त्या त्यावेळेस निखिलने तिला अडवलेलं असतं. निखिलला नवा मोबाईल हे सगळे क्षण तिला आठवू लागतात. मंजिरीच्या लगेच लक्षात येतं, म्हणजे या सगळ्यात आपल्या निखिलचा पण हात आहे. तेव्हा ती काही न बोलता आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता मंजिरी आतमध्ये जाऊन निखिलला फोन लावत असते, पण त्याचा फोन लागतच नाही.
तर आता तेवढ्यात जीजी येते आणि म्हणते, मंजिरी काय झालंय, कुणाला फोन लावते? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काही नाही ग जीजी, थोडंसं काम होतं. मग आता जीजी लगेच जोरात ओरडते आणि म्हणते, मंजिरी काही काम बीम नाही आहे, काय झालंय खरं खरं सांग, मला कळायलाच हवं. तेव्हा मंजिरी बोलते, अगं जीजी, आपला जो चादरींचा टेम्पो चोरीला गेलाय ना, त्या चोरांबरोबर आपल्या निखिलचा पण संबंध आहे. हे बघ, इन्स्पेक्टर जयने जी लिस्ट दिली होती ना, त्यात निखिलचा नंबर आहे आणि एवढंच नाही, अजूनही तो त्यांच्या संपर्कात आहे. आता मात्र हे ऐकून जीजीलाही धक्काच बसलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे इन्स्पेक्टर साहेबांनी आता रायाला टेम्पोसकट पकडलेलं असतं. आता रायाला पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. तेव्हा आता जाधव सर म्हणत असतात, आता तुझी सुटका नाही. तर इकडे आता मंजिरी, नाना, जीजी सर्वजण आता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले असतात. आता मात्र निखिल स्वतःला या सगळ्यातून वाचवण्यासाठी रायावरती सगळा आळ घालतो आणि रायाकडे बोट करत म्हणतो, हा चोर आहे. इथे राया सर्वांना सांगत असतो, मी टेम्पो चोरलेला नाही. पण आता मंजिरी म्हणत असते, खरा चोर हा आहे. तर बघ, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, मला वाटलं होतं तू एक चांगला माणूस आहे, पण तसं नाही आहे, तू तर एक चोर आहे. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.